नेहमी उपवासाला काय करायचं असा जर तुम्हाला प्रश्न पडत असेल तर आज एक असाच आगळा वेगळा पदार्थ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कधीही न पाहिलेली आणि न ऐकलेली अशी आज आपण उपवासाच्या शिऱ्याची रेसिपी पाहणार आहोत. भन्नाट अशी रेसिपी आहे आणि झटपट होणारी देखील आहे. तर यासाठी आपल्याला लागणार आहे तर रताळी. तर सगळ्यात अगोदर ही रताळी मी इथे उकडून घेतलेली आहे. तर कुकरमध्ये घालून एक शिट्टीमध्ये रताळी उकडून जातात. तर अशीच उकडून घेतलेली रताळी आपल्याला सगळ्यात अगोदर किसून घ्यायची आहेत. किसणीने किसून यासाठी घ्यायची म्हणजे त्याच्या गाठी गुठळ्या होणार नाहीत, म्हणजे ते एकजीव होईल, त्यासाठी किसून घेतेय मी. हवं तर तुम्ही मॅशरने मॅश करून घेतलं तरीही काहीच हरकत नाहीये. तर इथे सगळी रताळी मी अशी किसून घेतलेली आहे. आता हे साईडला ठेवून देऊया आणि पुढची तयारी करायची आहे. तर गॅसवर मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. नॉनस्टिक पॅनचा वापर करायचा. त्यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालायचे. दोन चमचे तूप यासाठी मी वापरलेलं आहे. गोडाचा पदार्थ म्हणलं की तूप थोडंसं जास्त वापरलं की छान टेस्ट लागते, त्यामुळे दोन चमचे तूप घालून घ्यायचे. तूप छान गरम झालं की यामध्ये आपण जी किसून ठेवलेली रताळी होती ती घालून घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि ही रताळी आपल्याला छान तुपामध्ये खमंग अशी परतवून घ्यायची आहे. तर परतत असताना अधूनमधून स्पॅच्युलाने असं प्रेस करत राहायचं, म्हणजे ज्या काही मध्ये मध्ये गाठी गुठळ्या राहिल्या असतील तर त्या देखील मॅश होतील आणि छान रताळी एकजीव होतील. तर इथे या पद्धतीने मी छान असं परतवून घेते आहे. तर इथे नॉनस्टिक पॅनचा वापर यासाठी करायचा, रताळी त-, पॅनला चिटकू नये यासाठी आपण नॉनस्टिक पॅनचाच वापर करायचा. तर इथे ही रताळी आपल्याला दोन ते तीन मिनटं सतत मिक्स करत राहायचं, म्हणजे जोपर्यंत ते एकजीव होत नाही आणि थोडासा कलर चेंज होत नाही तोपर्यंत आपल्याला हे सतत मिक्स करत राहायचे. तर इथे दोन तीन मिनिटांनी तुम्ही पाहू शकता छान असं आपलं मिश्रण परतवून झालेलं आहे. पॅनला हे मिश्रण सोडायला लागले आणि तूपही सुटायला लागलेलं आहे. यावेळेस आता आपण ड्रायनट्स घालून घ्यायचे आहेत. ड्रायनट्स ऑप्शनल आहेत, तुम्हाला जर आवडत असतील तर घालून घ्यायचे किंवा नाही घातले तरी काहीही हरकत नाहीये. तर बऱ्यापैकी इथे तूप सुटायला लागलेलं आहे. आता यावेळेस आपण यामध्ये आवडीनुसार साखर घालून घ्यायची आहे. तर रताळी ऑलरेडी गोडच आहे, तर त्याचा अंदाज घेऊन यामध्ये साखर घालून घ्यायची. मी इथे दोन छोटी वाटी साखर घालून घेतलेली आहे. छान आपल्याला हे एकजीव करून घ्यायचे. आता साखर पूर्ण आपल्याला एकजीव म्हणजे मेल्ट होईपर्यंत परतवून घ्यायची आहे.
दोन ते तीन मिनटं लागतात साखर मेल्ट होण्यासाठी. परफेक्ट इथे साखर मेल्ट झालेली आहे. आता काय करायचंय, यामध्ये आपल्याला अर्धी वाटी दूध घालून घ्यायचं आहे. इथे ऑलरेडी मी रात्रभर दुधामध्ये केसर भिजत घातलेलं होतं, ते दूध ॲड केलेलं आहे. तुम्हाला जर केसर ॲड करायचं नसेल तर फक्त अर्धी वाटी कोमट दूध यामध्ये घालून घ्यायचे आणि वेलची पावडर घालून घ्यायची आणि पुन्हा छान हे एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता मिश्रण बऱ्यापैकी थिक झालेलं आहे, पण थोडंसं स्टिकी आहे, त्यामुळे आणखी दोन तीन मिनटं आपल्याला हे मिश्रण परतवून घ्यायचं आहे. आपला शिरा तयार झालेला हा कसा कळणार, तर इथे तुम्ही पाहू शकता जेव्हा हे मिश्रण पॅन सोडायला लागेल म्हणजे समजायचं की परफेक्ट आपला शिरा तयार झालेला आहे. तर दोन ते तीन मिनिटांनी तुम्ही पाहू शकता हे मिश्रण पॅन सोडायला लागलेलं आहे, म्हणजे मिश्रणाला छान असं तूप सुटलेलं आहे. त्यावेळेस समजायचं की परफेक्ट असा आपला शिरा तयार झालेला आहे. नेहमी उपवासाला काय करायचं असा जर तुम्हाला प्रश्न पडत असेल तर असा हा आगळा वेगळा झटपट होणारा आणि कमीत कमी साहित्यामध्ये तयार होणारा उपवासाचा शिरा ट्राय करायला काहीच हरकत नाहीये. फक्त एवढीच काळजी घ्यायची की हा शिरा तयार झाल्याच्या नंतर गरमागरमच हा सर्व करायचा. तर इथे आवडीनुसार ड्रायनट्स घालून मी सर्व केलेला आहे. तर आजचा हा भन्नाट असा उपवासाचा शिरा कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.